नमस्कार. आजचे पंचांग रविवार सोळा जून वीसशे चोवीस या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. लोकप्रिय गायिका आर्या आंबेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. एक सुविचार, संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जाव जावंच लागतं. गण गण गणात भूते, हा एक सुविचार श्री संत गजानन महाराजांचा. शुभ रविवार. सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख शांती नांदो. मी मागील भागात तुम्हाला सूर्याशी संबंधित असलेले उपाय सांगितले होते. सूर्याला जल देणे हे अतिशय उपयुक्त असा हा उपाय आहे. जे कोणी सूर्याला जल देत असतील, हा उपाय तुम्हाला सूर्योदयापासून तर काही वेळातच करावायचा असतो. तर तो तुम्ही सूर्याला जल दिल्याने तुमच्यावर मुलांक एक, भाग्यांक एक, पर्सनल इयर एक, पर्सनल मंथ एक, ज्यांचा कोणाचा असेल त्यांना त्यांनी तर अवश्य त्या महिन्यात त्या वर्षात सूर्याला जल द्या. किंवा नेहमीसाठी जर सूर्य मुलांक एक असेल किंवा भाग्यांक एक असेल व्यक्तीचा, तर त्यांनी आयुष्यभर सूर्याला सूर्याला जल द्यावे, जेणेकरून तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. तर हा एकमेव उपाय आहे सूर्याला जल देणे. माझ्या मागील संडे रविवारचा जर तुम्ही भाग बघितला तर तुम्हाला त्यामध्ये नऊ तारखेच्या भागामध्ये तुम्हाला सूर्याला जल कसे द्यावे किंवा त्या आधीच्या भागात सुद्धा मी सूर्याला जल कसे द्यावे हे कव्हर केले आहे. तर ते तो तुम्ही भाग अवश्य बघावा. चला तर आता आजचे पंचांग आपण बघूया. दिनांक सोळा जून वीसशे चोवीस, मास ज्येष्ठ तीन रविवार, पक्ष शुक्ल, शकसंबत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम. सूर्योदय सकाळी सहा वाजून एक मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी. चंद्र राशी चंद्र राशी सतरा जून पर्यंत कन्या सकाळी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी. तिथी दशमी सतरा जून पर्यंत चार वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. नक्षत्र हस्त सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटापर्यंत. चंद्रोदय दुपारी दोन वाजून एकोणीस मिनिटांनी. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून तेरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून सहा मिनिटापर्यंत. राहू काळ हा अशुभ काळ संध्याकाळी पाच वाजून अडतीस मिनिटापासून ते सात वाजून अठरा मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येणार. यमगंड हा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. जे एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.